नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर संध्याकाळी नाश्ता किंवा सकाळच्या टिफिनसाठी काय बनवायचा हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडत असतो. आणि ढोकळ्याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे. तर हा ढोकळा नसून काहीतरी वेगळं आहे आणि खायला तर एकदम टेस्टीच लागतं. दिस दिसत जरी ढोकळा जसं असलं तरी ते वेगळंच आहे, पण तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्याचे साहित्यसुद्धा वेगळे आहेत. ट्राय करा आणि खाऊन बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की हे वेगळं आहे की नाही. तर चला बघूया साहित्य आणि कृती काय आहे याची. तर इथे मी एक डब्बा भरून असे पोहे घेतले. तुम्ही तुमची नॉर्मल वाटी घेतली घरातली तरीही चालणार आहे. तर इथे साधारण एक डबा, त्या पोहे आपल्याला धुवून वगैरे घ्यायचे नाही, नुसतेच असे आपण चाळून घेतले एक डब्बाभर पोहे किंवा एक वाटीभर पोहे तरी चालणार आहे. त्या पोहे डायरेक्ट आपण असे मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. पोहे घालून घेतल्यावर त्याच वाटीमध्ये मी इथे पाव वाटी रवा घेतलेला आहे. साधारण पाव वाटीपेक्षा थोडा जास्त, अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. रवासुद्धा आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे बेसनचं पीठ. बेसनचं पीठ आपण पाव कप घेणार आहोत, म्हणजे पाव वाटी किंवा जी पण तुम्ही मापाची वाटी घेतली असेल ती पाव कपच भरून घ्यायची आहे. तेवढं बेसन घेतल्यानंतर इथे मी पाव कप दही घेतलेलं आहे. दहीसुद्धा आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे. दही ज्या भांड आपण भांड्यामध्ये दही घालून घेतलं की त्याच भांड्यामध्ये पुन्हा पाणी टाकून ते पाणीसुद्धा याच्यात आपण घालून घेणार आहोत. आधीच मिक्सरमध्येच बारीक करताना आपल्याला जास्त पाणी घालून बारीक करायचं नाही आहे. ते पाच सहा लग्न लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी, तीन मोठ्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडंसं अर्धा इंच असा आल्याचा तुकडा, हळद आणि मीठ हे सगळं घालून आपण हे पूर्ण मिक्सरमध्ये व्यवस्थित याची पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट करायची आहे आपल्याला, हे जाडसर वगैरे असं काहीही ठेवायचं नाही. हे पाहू शकता तुम्ही, मी पेस्ट केल्यानंतर अशा प्रकारे ही पेस्ट तयार होते. पाणी इथे जास्त घालायचं नाही. आपण दहीसोबत जेवढं पाणी घातले त्यापेक्षा मी इथे थोडं अजून नंतर पाणी घालून वाटून घेतलं आहे. पाणी प्रमाणात घालायचं, थोडं थोडं पाणी घालून वाटायचं. एकदमच पाणी घातलं तर ते जास्त व्हायला नको. इथे मी मोठा चमचा भरून तेल घेतलं आहे. तेल घालून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण साधारण एक पाच ते दहा मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, कारण आपण याच्यात रवा घातला आहे तर तो रवा फुलण्यासाठी आपल्याला हे थोडं ठेवावं लागणार आहे. थोडं पाणी जर तुम्हाला कमी वाटत असेल किंवा अतिशय घट्ट जर वाटत असेल हे बॅटर, तर थोडं तुम्ही पाणी घालून आणि मग भिजवून दहा मिनटं ठेवलं साईडला तरी चालणार आहे.
तर इथे मी झाकण ठेवलं आहे. दहा मिनटं आपण ठेवणार आहोत बाजूला हे पीठ. त्यानंतर मी कुकर घेतलेला आहे. साधारण दहा मिनटं पूर्ण व्हायच्या आधी आधी एक दोन ते तीन मिनटं आधी मी कुकर ठेवलेला आहे गॅसवर. थोडं पाणी घालायचं आहे, त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे आणि हा डब्बा आहे, ह्याच्यात मी हे नाश्त्याचा प्रकार बनवणार आहे. त्याला थोडं तेल लावून घेतलं आहे. इथे मी फक्त तेल लावलं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर उपलब्ध असेल तर तुम्ही बटर पेपर लावून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर तयार आहे, फुगलेलं आहे व्यवस्थित, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. इथे मी इनो रेग्युलरचं पॅकेट आणलेलं आहे, सॅचेट आणलेलं आहे. तुम्हाला नॉर्मल ब्लू ग्रीन कलरचं पण एक भेटतं, ते आणलं तरी चालणार आहे, पण बाकीचे इतर फ्लेवर्स आणू नका. इथे तुम्ही पाहू शकता कुकरमधलं पाणी अगदी उकळत आहे. पाणी उकळायला लागलं की आपण हे इनो आपण बॅटरमध्ये घालून घ्यायचं लगेच. थोडंसं त्याच्यावर पाणी ॲड करायचं, ते ॲक्टिवेट होण्यासाठी. पाणी घातल्यावर पटकन ते ॲक्टिवेट होतं. आणि जसं आपण इनो घातला पटापट हे मिक्स करायचं आहे. स्पीड आपली वाढवली पाहिजे आपण इथे. पटकन मिक्स केलं तर तुम्ही पाहू शकता बॅटर असं फ्लफी होतं, एकदम असं पटकन वरती येतं हे बॅटर. आणि ते वरती आलं, मिक्स करून झालं पूर्ण इनो की हे पटकन आपण त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. वरतून मी इथे मिरची पावडर टाकून घेतली आहे. ही मिरची पावडरमुळे अगदी छान दिसायला खूपच छान दिसतो हा पदार्थ, अशी छान टेक्स्चर दिसते त्याने त्या मिरची पावडरने. नक्की ॲड करा, ही नाही केली स्किप केली तरी चालणार आहे. आणि पटकन हे भांडं आपल्याला कुकरमध्ये असं ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता पाणी उकळतच घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या कुकरमधलं पाणी उकळलं पाहिजे, कारण कधीही आपण इनोचे पदार्थ, इनो वापरून जे पदार्थ बनवतो ते उकळत्या पाण्यामध्येच ठेवायचे, नाहीतर ते फुगत नाही किंवा व्यवस्थित होत नाही. तर इथे झाकण ठेवून मी जवळजवळ पंधरा मिनटं ते प वीस मिनटं मी ते झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. तर मी टूथपिक टाकून चेक केलेलं आहे, पण माझं टूथपिक अगदी क्लीन निघालेलं, अजिबात त्याला पीठ वगैरे काही चिकटलेलं नव्हतं. अगदी छान तयार झालेलं. थोडंसं मला हे चिकट वाटत होतं, एकदम किंचित असं. मी दुसऱ्या जागी जेव्हा पिन हे टूथपिक घातल्यावर थोडं मला पीठ लागलं टूथपिकला, तर मी पुन्हा याच्यावर एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवलं आणि पुन्हा हे बघा मी चाकूच्या मदतीने परत चेक केलं, हे व्यवस्थित शिजलं आहे की नाही. तर आत्ता तुम्ही चाकू पाहू शकता, अगदी व्यवस्थित क्लीन निघालेलं आहे. तर गॅस मी इथे बंद करून घेतला आहे. थोडं थांबून मी हे भांडं बाहेर काढून घेते आणि पूर्णपणे हे थंड होऊन द्यायचं आहे. अजिबात घाई करायची नाही आहे इथे. हे थंड झालं की आपण याचे फोडणीची तयारी करणार आहोत. जसं आपण ढोकळ्याला फोडणी देतो तशाच काही प्रकारे इथे मी राई, जिरे आणि तीळ आणि कढीपत्ता याची फोडणी तयार केली. मी याच्यात पाणी घातलेलं नाही आहे किंवा साखर घातलेली नाही आहे, फक्त राई, जिरे, कढीपत्ता आणि तीळ आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर मी वरतून घातलेली आहे. तुम्ही क तडक्यामध्ये घालून घेतली तरी चालणार आहे. त्यानंतर मस्त असं फोडणी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपला हा इव्हनिंग स्नॅक्सचा पदार्थ खाण्यासाठी तयार आहे. ह्याला नाव काय द्यायचं हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी असं काही ह्याला स्पेसिफिक नाव दिलेलं नाही आहे. एक नाश्त्याचा पदार्थ म्हणून बनवून बघितलेला आहे. अतिशय टेस्टी लागतो खायला, नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. जी रेसिपी तुम्ही ट्राय कराल मला कमेंट करून नक्की सांगा आणि ट्राय करा नक्की, तर मला कळेल की तुम्ही ट्राय करत आहात की नाही. आणि खाऊन बघा, छान लागते ही रेसिपी, खरंच खूप छान आहे, अगदी टेस्टी लागते खायला. माझ्या मुलांनासुद्धा आवडलेली आहे, मलाही आवडलेली आहे. नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर एखादी गोष्ट खायला आवडलेली आहे तर तुम्ही दुसऱ्यांनासुद्धा ती शेअर करा. चला तर मग हे नक्की ट्राय करा आणि आपण पुढच्या व्हिडिओला भेटणारच आहोत. मला कमेंट करून सांगा तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओ, कुठल्या डिशचे व्हिडिओ किंवा अजून काय तुम्हाला आवडतं खायला त्याचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर मला कमेंटमध्ये कळ कळवा की तुम्हाला काय इथे पाहायला माझ्या व्हिडिओजमध्ये काय पाहायला आवडणार आहे. चला तर मग भेटते पुढच्या व्हिडिओला. बाय.